आदिवासी कुटुंबाला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ 22 एप्रिलला एकलव्य संघटनेसह विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील आदिवासी कुटुंबावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना तातडीनं अटक करावी आणि झालेल्या घटनेच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या उपस्थितीमध्ये जन आक्रोश मोर्चा एकलव्य संघटनेसह विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं काढण्यात येणार असून याबाबत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आलं. देवळाली प्रवरा येथे दिनांक 26 मार्च रोजी काही जमावानं आदिवासी समाजाच्या घरी येत महिलांना मारहाण, विनयभंग आणि येथील सामानाची तोडफोड केली होती. त्यानंतर सदर कुटुंबाच्या वतीनं देवळाली प्रवरा येथील 19 जणांवर अॅट्रॉसिटी, विनयभंग, पोस्को अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. त्या आरोपींना अद्यापही अटक झालेली नाही. त्यांना तातडीनं अटक करावी आणि आदिवासी कुटुंबावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळावा अशा विविध मागण्यांसाठी मंगळवारी एकलव्य संघटना त्याचबरोबर विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं हा मोर्चा राहुरी पोलीस ठाण्यावर धडकणार आहे. यावेळी एकलव्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष गीताराम बर्डे, जिल्हा संपर्क प्रमुख जयेश माळी, पश्चिम महाराष्ट्र राज्याचे सचिव नामदेव पवार, आरपीआय राहुरी तालुकाध्यक्ष विलास साळवे, आरपीआय जिल्हा प्रवक्ते कुमार भिंगारे, युवक जिल्हाध्यक्ष विशाल बर्डे, माजी नगरसेवक नानासाहेब बर्डे, राष्ट्रवादी काँग्रेस आदिवासी सेलचे देवळाली प्रवरा शहराध्यक्ष प्रमोद बर्डे, संभा साळवे, अविनाश माळी, सतीश डोळस, अशोक बर्डे, मंगेश बर्डे, शशिकांत पवार, सागर सरोदे, रवी बर्डे आदींसह आदिवासी समाज बांधव आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
पोलीस स्टेशन येथे आजच्या दिवशी महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या दिवशी ज्या महात्मा फुलेंनी आम्हाला जगण्यासाठी उभा केलं आणि आज या देशामध्ये नव्हे तर आमच्या देवळाली प्रवरामध्ये काही समाजकंटकांनी आदिवासी कुटुंबावर लाईट बंद करून महिलेला मारहाण करणं, लहान पोरांना मारहाण करणं, गाड्यांची तोडफोड करणं, त्याचबरोबर सगळ्या एकूण समाजाला टार्गेट करणं आणि समाजाला चोर भामटा असल्या काही अपमानजनक गोष्टी करून हल्ला झालाच नाही, अमुक केलंच नाही अशा पद्धतीनं ज्या ज्या माणसांनी हे केलेले आहेत यांना तात्काळ अटक करण्यात यावी. आणि येत्या 22 तारखेला आम्ही सर्व संघटना, एकलव्य संघटना असेल, विद्रोही सांस्कृतिक चळवळ असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, अशा वेगवेगळ्या संघटना, वंचित बहुजन आघाडी असेल, अशा सगळ्या वेगवेगळ्या संघटनांनी एकत्रित होऊन येत्या 22 तारखेला अन्यायाच्या विरोधामध्ये प्रतिमोर्चा आम्ही काढणार आहोत. आणि या प्रशासनाला एवढं सांगणार आहोत की आमच्यावर अन्याय झालेला आहे, आमचं घर तुटलेलं आहे, आमच्या स्वाभिमानाला धक्का लागलेला आहे आणि हे सगळं घडून सुद्धा गावातले काही माणसं गावाला खोटं सांगून, गावाच्या पाठीमागं उभा राहून, गावाला समोर करून आणि लोकांमध्ये संभ्रम करून नेहमीप्रमाणे हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून कुणी कितीही याच्यामध्ये दडपण आणण्याचा प्रयत्न करा, कुणी कितीही जोर करण्याचा प्रयत्न करा, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला जो स्वाभिमान दिलेला आहे, ही चळवळ उभा करण्याचा स्वाभिमान दिलेला आहे, हा सगळा स्वाभिमान जिवंत असला पाहिजे. आणि जोपर्यंत पीडित कुटुंबांना त्याची नुकसान भरपाई मिळत नाही, तोपर्यंत न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहोत. थांबतो, धन्यवाद.
वर जाऊन महिलांची छेडछाड करणं, त्याचबरोबर लहान लहान मुलींना मारहाण करणं, घरातील वस्तू, महत्त्वपूर्ण वस्तूंची नासधूस करणं, त्याचबरोबर या ठिकाणी जबर मारहाणीचा या ठिकाणी प्रकार या ठिकाणी 26 तारखेला झाला. दुसऱ्या दिवशी आमचा आदिवासी भिल्ल समाज या ठिकाणी पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी आला असता त्यांची कुठल्याही प्रकारे दखलपात्र गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्यानंतर आम्ही 4 दिवसांनी म्हणजे 4 तारखेला या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु काही समाजकंटक या ठिकाणी देवळाली प्रवरा शहराचं वातावरण बिघडवण्याच्या उद्देशानं या ठिकाणी वेगवेगळे स्टंट करण्याचा प्रयत्न करत आहेत. जी घटना आहे ती घडलेलीच नव्हती. आमचे ज्या मारेकरी जे आरोपी ज्या घटनेतले आहेत, ज्या पोक्सोसारखा गंभीर गुन्हा या ठिकाणी दाखल आहे, ॲट्रॉसिटी आहे, त्याचबरोबर महिलांची छेडछाड करण्यासारखा गंभीर गुन्हा या ठिकाणी त्यांच्यावरती दाखल झालेला आहे. ते म्हणतायत का ती घटनाच घडलेली नाही आहे. तर माझी या ठिकाणी एकलव्य संघटनेच्या वतीने पोलीस प्रशासनाला या ठिकाणी तहसील प्रशासनाला या ठिकाणी विनंती आहे की आपण सदरच्या घटनेचा या ठिकाणी निपक्षपाती कुठल्याही प्रकारे दबाव न घेता आपण तपास करावं. ज्या तपासाअंती आपल्याला सत्य बाहेर येणार आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही येत्या 22 तारखेला एकलव्य संघटना, त्याचबरोबर समविचारी संघटना, संविधान ग्रुप, जनता ग्रुप या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालयावर 22 एप्रिलला धडक जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जन आक्रोश मोर्चामध्ये ज्या इथून मागे देवळाली प्रवरामध्ये काही आमच्या कार्यकर्त्यांवरती घटना झालेल्या आहेत, त्यांच्या घरांवरती हल्ले झालेले आहेत. ही जे संघटित गुन्हेगारी या ठिकाणी होत आहे, देवळाली प्रवरामध्ये वेगवेगळे स्टंट करायचे आणि या ठिकाणी वातावरण बिघडवण्याचं काम देवळाली प्रवरामधील काही लोक करत आहेत. तर माझी त्यांना या मोर्चाच्या माध्यमातून ही विनंती त्यांना असणार आहे की आपण या ठिकाणी जे जे आरोपी आहेत, या आदिवासी भिल्ल समाजा आमच्या बर्डे कुटुंबावर जो हल्ला झालेला आहे, ते आरोपींनी अगोदर 2-4 वर्षे अगोदर सुद्धा एका ढूस कुटुंबियावर सुद्धा जबरदस्त हल्ला केला होता, गोळीबार सुद्धा त्या ठिकाणी झालेला होता. तेच आरोपी या कुटुंबाच्यावर सुद्धा तेच हल्लेखोर तेच आहेत असे या आमच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. या भविष्य काळामध्ये एखादी जीवितहानीची घटना घडू नये म्हणून प्रशासनानं अशा माणसांवरती वेळेच बंदोबस्त करावा आणि या ठिकाणी त्यांना अटक करावी, एवढंच मी या ठिकाणी मागणी करतो.
SN मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.